शक्तीचं स्वरूप, शक्तीचं उगमस्थान म्हणजे स्त्री. अनादी काळापासून स्त्रीची शक्ती स्वरूप म्हणूनच ओळख आहे. परंतु आजच्या युगात स्त्रीला आपल्या खऱ्या शक्तीचा विसर पडला असं दिसून यायला लागलंय. स्त्रियांनी हातात बांगड्या घालणं हे स्त्रीच्या दुबळेपणाचं लक्षण नाही, तर तिच्यातील अलौकिक सामर्थ्याचं प्रतीक आहे. स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कामं करतात किंवा त्यांच्या बरोबरीनं वागतात हे ऐकताना एकच प्रश्न मनात निर्माण होतो, जरी स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असेल तरी खऱ्या अर्थानं स्त्री आज मुक्त झाली आहे का? तर याचं उत्तर नक्कीच नाही असंच मिळेल. आजही स्त्रियांना त्यांच्या हक्कांसाठी, त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी झटताना, हतबल होताना आणि कित्येकदा मरणांती यातना भोगत प्राण सोडताना पाहिलं की जीवाची घालमेल होते. आणि एकच प्रश्न सतत भेडसावतो, तो म्हणजे खरंच आज स्त्री सुरक्षित आहे का? याच परिस्थितीची जाणीव करून देणारं, काळाची गरज असणारं आणि विचार करायला लावणारं एक लहान पण मनाला भेदून जाणारं पथनाट्य मालाडच्या एका दहीहंडी मंडळानं सादर केलंय, नक्की पहा. कारण हा षंढ समाज असे अत्याचारांवर फक्त बघ्याचीच भूमिका घेऊ शकतो आणि राजकारणी त्याच्यावर आपली राजकीय पोळी शेकायची कामं करणार असतील तर आता वेळ आली आहे ती सीतेनं दुर्गेचं रूप घेण्याची.
आज खूपच उशीर झालाय घरी जायला. रोज छेड काढणारा मुलगा आज पण तिथे असला तर?
ए जाने मन, कसली भारी दिसतेस का? रुक, मैं आ रहा हूं.
वाचवा! वाचवा! कुणी आहे का इथे? Please help! Please!
कहा भाग रही हो? इथे कोणी पण तुझ्या मदतीला येणार नाही आयटम.
सगळ्याच्या सगळे बहिरे झालेत का? वाचवा हो कुणीतरी. फक्त खिडक्या काढून तमाशा काय बघताय?
हे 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 खिडकीतून वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना, तर ह्या देशात कधी बलात्कारच झाले नसते.
तुझा हात माझ्या अंगाला लागण्यापेक्षा मी जीव देईन. माझ्या आजूबाजूला कुणीच मर्द नाहीये का? का सगळे षंढ जन्माला आले? आज जर माझ्या अब्रूला धक्का लागला ना तर तुमच्या आया बहिणी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही.
तुला काय वाटलं मी गेलो?
वाचवा, वाचवा, वाचवा तुम्ही.
जगदंब, जगदंब, दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज?
महाराज, आज जर तुम्ही माझी अब्रू वाचवायला आला नसतात ना, तर माझं काही खरं नव्हतं.
शरम वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
महाराज, अहो हे लोक फक्त तुमच्या विचारांच्या गप्पा मारतात, म्हणूनच आता तुमच्याकडून अपेक्षा आहे, वाचवा माझी अब्रू.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार आहे? आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींची अब्रू वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते.
महाराज, मग आता माझी अब्रू कोण वाचवणार?
तू, होय तू.
मी?
आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार, छत्रपती होणार.